शुभ सकाळ मित्रांनो, दिवस दुसरा. आणि, अ, दुसऱ्या दिवशी आम्ही चाललेलो आहे परत वाण द्यायला. हे पाहू शकता, मामाकडे वगैरे अजून जायचं आहे आणि आत्याकडे जायचं आहे माझ्या बायकोच्या. तर चला मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे माझ्या बायकोच्या आत्याच्या इथे वाण द्यायला. सूप द्यायला नाही, सूप द्यायला. आत्याच्या इथे सूप देणार, बाकीच्यांना वाण देणार. आणि आता हा एवढ्या वाटेने असं खाली जात आहोत. तर चला, बस खाली बस.
असंच द्यायचं ना?
हम्म सा ओवाळ, पाच वेळा ओवाळ, पाच वेळा ओवाळायचं.
होय.
हा, पाच वेळा ओवाळायचं. हम्म. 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 इकडे बघा. हा, हा. हम्म. हम्म.
ते परत मला
हा, करण पण आहे ना. हा, आत्याला पण वाण दिलं आणि साठे बाबांना पण वाण दिले. तर आता जातो आम्ही आमच्या मामांकडं, म्हणजे पप्पांच्या मामांकडं. चला, पाच वेळा ओवाळ आणि वाण.
पाच वेळा घेऊन जातो आपला चुकून दुसऱ्यांदी.
हा.
दुसरं कोणा द्यायचं दे.
हो, ते चाललं काय नाही होत त्याला.
हम्म. इकडे, हा.
हाय.
हम्म. तर मित्रांनो, हा आहे माझ्या मामाचा छोटा मुलगा. खूप टाइमपास करतो, पबजी पबजी खेळतो. तर मामांच्या घरी आले माझ्या.
अरे मामाला नेला.
हा, मामा कुठे आहेत?
जलाव गेली नाही, कुठं गेला तुम्ही? कुठे आलो?
आम्ही गोलदेराव ना.
हं? मग मामा काय तिकडे तुझी काय गेलाय?
तिकडे गेले.
मग ते जलाव ने जा, मामाला नेते गाडी आहे.
हा, गाडीने चालू आहे.
हा, तिथं आता मामाला कोणतरी जा- एकटा कुठे जाईल? मग तुझी काय गेला?
तर मित्रांनो, आता आम्ही मामाच्या त्याला आलोय आणि मामा आमच्या घरी गेलेले आहे. तर आता आम्ही मामींना सूप देत आहे.
सीझन सीझनला नाही जमत यायला.
हम्म.
दिलं ते एक वाण.
तिथे तिथे जा.
ते तो वाण. अरे माझ्या लग्नात आहे.
हम्म.
मग मोठी सगळ्या घरात मोठी जातात त्याले.
हाय का घोगऱ्याकडे पोरगी?
हम्म. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आत्याकडे आमच्या. चला.
काहीतरी खायचं असतं ना, ठीक आहे.
हम्म.
घ्या घ्या काहीतरी.
हा, एक फल घ्या तुमच्याकडे.
एक फळ घ्या.
पण असं जागा असं पण काय.
हम्म. लाईट लावली ना ही?
फोटो काढून कपडे घातलं काय नाही?
कपडे घाला जा.
राहू दे.
नाही, राहू द्या, फोटो आपल्यालाच बघायचे.
साजरा तरी घाला. साजरा तरी घाला.
हम्म. पाय पडा. हम्म.
आता मित्रांनो मी मामांच्या इथं आलेलो आहे, आमचे नामदेव शेलार मामा यांच्या इथं आलेलो आहे. हे पाहू शकता, खूप छान डेकोरेशन केलेलं आहे आणि पहिलं पारितोषिक गेलेलं आहे पाच वाड्यांमधून पहिलं पारितोषिक आमचे नामदेव मामा शेलार त्यांच्याकडे गेलेलं आहे, त्यांच्या गणपतीला गेलेलं आहे पहिलं पारितोषिक. कसं वाटलं? ते सूप द्यायचं आहे तिथून मग डायरेक्ट मुंबईला. चला तर मित्रांनो आता मी घरी पोहोचलेलो आहे आणि हा तोडका मोडका ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.